आले आले आले.
काय म्हणत होते?
मी काय म्हणते, जशी तुम्ही योजना लाडकी बहीण काढली तशी तुम्ही ज्येष्ठ नागरिकांची का नाही काढली?
ते पण काढा.
जसं तुम्ही ज्येष्ठ नागरिकांची तीस हजार हजार.
अरे बाबा, मी तुमच्या बाजूने आलोय का विरोधात आहे? नाही तर मी जातो. मग
बरं ऐका ऐका, शांत बसा, शांत शांत हो.
तुम्ही माझ्याशी भांडायला आहे तर मी जातो. तुम्ही तुमचं बघून.
साहेबांनीच मांडलं, आणखीन कुणी प्रश्न घेतलेले आहेत, त्यामुळे पहिल्यांदा आपण त्यांचे आभार मानूया आणि ते तुम्हाला शुभेच्छा द्यायला आले. तुमचे आज घरकामगार दिन आहे आणि तुम्हाला त्या घरकामगार दिनानिमित्त शुभेच्छा द्यायला आले. आपण अं, तीन वाजल्यापासून पावसात साखळी आंदोलन करतोय. सॉरी, आंदोलन नाही पण साखळी, मानवी साखळी उभा केली आम्ही. आंदोलन सध्याचं नाही आणि मागण्या त्याला धरून जोडून आहे.
मागण्या मागण्या पण आपल्या ते वरती करणार.
ठीक आहे.